शिरूर लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांची काय आहे व्यथा? शिरूर लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या आंबेगाव जुन्नर तालुक्यातील बहुतांशी शेतकरी हा बागायतदार, परंतु आयात निर्यात धोरण, सरकारची शेतकऱ्यांप्रतीची उदासीनता, सोबतच शेतीमालाला न मिळालेला हमीभाव यामुळे हा शेतकरी कायमच अडचणीत राहिलाय. मग यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अगदीच वाईट.
संपूर्ण जी धोरणं आहेत मोदी सरकारची, संपूर्ण शेतकरी विरोधी धोरणं आहेत. त्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये 14,500 शेतकऱ्यांनी या मोदीच्या सरकारच्या काळामध्ये आत्महत्या केल्या. आणि जेव्हापासून मोदी सरकार आले, कुठल्याच शेतकऱ्याच्या वाहनाला बाजारभाव नाही. तुमच्या कांद्याला बाजारभाव नाही, तुमच्या टोमॅटोला बाजारभाव नाही. ऊसाची परिस्थिती आपण पाहतोय, कारखान्यांना ऊसाला बाजारभाव द्यायला परवडत नाही, कारण साखरेला बाजार नाहीत, म्हणून त्यांना ऊसाला बाजारभाव द्यायला परवडत नाही, साखर एक्सपोर्ट होत नाही. द्राक्षाची परिस्थिती कधी न होती इतकी भयानक यावरची परिस्थिती झाली. मोदी सरकारने चिलीवरून आणि साऊथ आफ्रिकेवरून द्राक्ष आयात केली, कधी न भूतन भविष्य अशी परिस्थिती कधी झाली नाही. देशाचा कृषी मंत्री कोण आहे ते सुद्धा आज महाराष्ट्राला नाही तर देशाला सुद्धा ते नाव सुद्धा सांगता येत नाही.
आणि ज्या पद्धतीनं निसर्गानं तर निश्चितपणे शेती आणि शेतकऱ्यांचं कंबरडं या ठिकाणी मोडलेलं आहे, परंतु हे करत असताना ज्या प्रभावीपणे शासनानं शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि शेती आणि शेतकरी वाचवला पाहिजे, त्या पद्धतीची धोरणं आज शासनाच्या माध्यमातून होताना दिसत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी काही शिकवण आपल्याला दिली आहे की रयतेचा पोशिंदा जर जगला तर रयत जगेल, म्हणजे उभ्या जगाचा जो पोशिंदा आहे तो आहे शेतकरी. आणि खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला जगवण्याच्या ऐवजी त्याला मारण्याचीच भूमिका या ठिकाणी सरकार करत आहे.
कांद्याला बाजारभाव नाही, आज शेतकरी आत्महत्या करतोय. दुधाला बाजारभाव नाही, आज दूध 17-18 रुपये लिटरने जातं आहे आणि बिसलरीचं पाणी जे आहे ते 20 रुपये लिटरने आपण घेतोय. म्हणजे हा विरोधाभास आहे. लोक हे शेतकरी फार मोठ्या स्वरूपामध्ये नाराजी ह्या शासनावरती आहे आणि हे मोदी धोरण जे आहे ह्यांना साथ देण्याचं काम जर शिवाजीराव आढळराव ह्याच्या गेल्या 5 वर्षामध्ये केलेलं आहे. शिवाजीराव आढळरावनी कांद्याच्या माळा घालून संसदेमध्ये गेलेले, रस्त्यावरती आंदोलनं केलेले आहेत, पण प्रत्यक्षात सत्तेमध्ये असताना, नरेंद्र मोदीच्या सरकारामध्ये असताना त्या ठिकाणी कुठलीही भूमिका आवाज उठवलेला नाही.
त्यांनी आपलं कुठंतरी घाट बांधा, कुठंतरी स्मशानभूमीला निधी द्या, म्हणजे हे सर्वसामान्य जिल्हा परिषदेच्या सदस्य करू शकतो, आमदार. त्यांनी कधी शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतकऱ्यांच्या बाजारभावाबद्दल कधी कांद्याबद्दल संसदेत आवाज उठवला नाही.
पाठीमागच्या काळामध्ये आता द्राक्ष हंगामामध्ये आम्हाला कोलंबो सरकारचं म्हणजे श्रीलंकेच्या सरकारचं एक आपल्या केंद्र सरकारला पत्र आलं होतं की एक जी काही पेस्ट आहे, फ्रूट फ्लायसारखी एक पेस्ट आहे, तर त्या पेस्टच्या संदर्भामध्ये त्यांना काही डिसिजन आणि एक पत्रव्यवहार त्यांनी आपल्या सरकारशी केला होता. परंतु हा पत्रव्यवहाराला उत्तर 2-2 महिने उत्तर जर या ठिकाणावरून जात नसेल आणि शेतकऱ्यांचं जवळजवळ आपल्याच भागातल्या 200 कंटेनर आज फार मोठं नुकसान या शेतकऱ्यांचं द्राक्ष शेतीमध्ये झालेलं आहे. मग याला जबाबदार कोण? आज हे सरकार इतकं उदासीन आहे. ज्या पद्धतीनं आमची एक इथली शेतकऱ्यांची टीम खासदारांकडे पण गेली होती, खासदारांना या संदर्भामध्ये पाठपुरावा करायला सांगितलं, परंतु ते पूर्णपणे त्या ठिकाणी अयशस्वी ठरले. त्यांनी कोणत्याही पद्धतीचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला नाही. या पत्राला उत्तर देण्यासाठी जे जे काही टेक्निकल गोष्टी लागतात किंवा त्या संदर्भामध्ये जी काही माहिती लागती ती कोणतीही माहिती पुरवण्याचं त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही. आज शेतकरी जे त्या ठिकाणी गेले तेच शेतकरी सांगतायत.
आता मुंबईला जर माल आमचा न्यायचा असला व याच्यामध्ये इकडं वाशी मार्केटला किंवा ह्या मार्गे थोडा लवकर, ह्या मार्गे जर जायचा ठरला तर 3-3 तास काय कळलं गाड्या चाकणमध्ये खेडमध्ये थांबल्या जातात. त्या त्या पर्यायाने माल उशिरा पोचतो, माल त्याच्यात खराब होतो, त्यामुळं पर्यायाने मालाचे नुकसान होते. त्यामुळं हा ज्वलंत प्रश्न हा पुणे नाशिक हायवेचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुमचं विमानतळाचा एक विषय झाला. आमचं एक कार्गो विमानतळ होतं, माल वाहतुकीला चालना देणारं विमानतळ होतं, शेतीमाल प्रक्रिया याला चालना देणारं विमानतळ होतं. आमच्या शेजारी जी अरब राष्ट्र आहेत त्या अरब राष्ट्रामध्ये 2 तासात आमचा फ्रेश माल जाणार होता, परंतु या खासदार साहेबांच्या निष्क्रियतेमुळं ते विमानतळ इथं त्यांनी खूप विरोध केला, ते विमानतळ होऊन दिलं नाही. त्याच्यामुळं आमची संपूर्ण या परिसराची या
माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या काळात झालेली ही कामं आहेत. त्यांच्या कामा निधीतून जी पेशवेकालीन असेल, इथं सतीकोणचा बंधारा असेल किंवा आरवी आणि गुंजाळवाडीच्या मध्ये एक बंधारा आहे, हे सगळं त्या काळात वल्लभ शेठच्या काळात झालेले आहे. आता आढळरावांनी 15 वर्षात काही हे केलं नाही. आता अमोल कोल्हे म्हटलं तर तरुण आहे, सुशिक्षित आहे आणि ते जरूर शेतकऱ्यांसाठी किंवा इतर काही हे असतील कामासाठी ते संसदेत भांडतील किंवा करतील.
चलन न फिरल्यामुळे एकतर तुटपुंजीच रक्कम येते शेतकऱ्याला आणि ती पण बँकेत गुंतली नोटाबंदीच्या नावाखाली आणि ती मिळायला त्यांना 60 दिवसाचा कालावधी दिला. त्याच्यातही नंतर ते बँकेवाल्याने सांगितलं 20,000 रुपये भेटतील किंवा 5,000 रुपये भेटतील किंवा 4,000 रुपये भेटतील. बँकेत चलनाचा तुटवडा असल्यामुळे शेतकऱ्याला दिवस दिवस लाईनीत उभं राहायचं, शेतीची कामं सोडायची, बँकेच्या लाईनीत उभं राहायचं आणि फार फार तर 2,000 रुपये द्यायचे, 3,000 रुपये द्यायचे. ते 3,000 रुपये द्यायचे तर त्याचा तो दवा पाणी पाहिल का मुलांच्या शिक्षणाचा खर्च पाहिल का किराणावाल्याचे पैसे देईल. याच्यामुळं छोट्या मोठ्या व्यवसायाचं फार अडचणीत आले आमच्यासारखे व्यावसायिकदार.
हे खासदार आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांचे कायवारी म्हणवतात आणि ह्याच खासदारांनी लोकसभेमध्ये कांद्याच्या माळा घालून कांद्याचे भाव कमी करावेत, मोदी सरकारच्या बाजूने उभे राहिले होते. म्हणजे शेतकरी विरोधी आहेत का शेतकऱ्यांच्या बाजूने खासदार आहे हे समजून घेण्याची गरज आहे.
आज डॉक्टर अमोल कोल्हेंनी या ठिकाणी सुतोवाच केलेला आहे की ज्यावेळेला मला संधी द्याल त्यावेळेला मी निश्चितपणे या शेतकऱ्यांच्या निर्यातक्षम मालासाठी प्रयत्न तर करील, परंतु या इथल्या ज्या मालासाठी प्रक्रिया उद्योगाची जी काही उभारणी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केली पाहिजे आणि प्रक्रिया उद्योगाचे कारखाने असतील त्या संदर्भामधले जी काही गोष्टी असतील ते या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजेत.
सर्व लोक निराश झालेले आहेत. आज सगळे लोकांनी ठरवले की डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागं जाऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जाणता राजा शेतकऱ्यांचा कैवारी यांचे हात दिल्लीमध्ये बळकट करण्यासाठी ह्या सर्व मंडळींना साथ देण्याचं शिरूर लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी आणि कष्टकरी लोकांनी निर्णय घेतलेला आहे.
निश्चित डॉक्टर अमोल कोल्हे एक सुशिक्षित उमेदवार आहे. आज आमच्या मातीतला उमेदवार आहे, इथला भूमिपुत्र आहे, शिवजन्मभूमीतला भूमिपुत्र आहे.
अमोल कोल्हे सुशिक्षित आहेत, एज्युकेटेड आहेत, तरुण आहेत. आता खासदार वय झाले त्यांनी, आता त्यांनी थांबलं पाहिजे, तरुणांना संधी दिली पाहिजे आणि 100% अमोल कोल्हे यांच्या पाठीमागं या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी उभं राहिलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
आमचं मत अमोल आहे ते अमोल कोल्हे यांनाच आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल कोल्हे. आज आपल्या देशातली जवळपास 65% लोकसंख्या ही शेती व्यवसायावर अवलंबून आहे. असं असताना गेल्या 5 वर्षात सरकारनं नेमकं शेतकऱ्यांसाठी काय केलं? ज्याला जगाचा अन्नदाता म्हणतो त्या अन्नदात्याची आजची अवस्था काय आहे? शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये किती पटीनं वाढ झाली? शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळतोय का? शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा कमी झालाय का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नकारार्थी असेल तर शेतकरी बांधवांनी कुठंतरी विचार करण्याची वेळ आली. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करत असताना शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन असा मी शब्द देतो. त्याचबरोबर शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग या मतदारसंघात येतील ते आणण्यासाठी मी प्रयत्न करीन. कोल्ड स्टोरेज सिस्टीम मेंटेन करण्यासाठी एक यंत्रणा उभी करणं हे अत्यावश्यक गोष्ट आहे आणि तसंच निसर्गाच्या भरवशावर असणाऱ्या या व्यवसायाला एक मार्गदर्शन करणारी सपोर्ट सिस्टीम, परंतु ती सपोर्ट सिस्टीम गुंतागुंतीची किचकट न राहता शेतकऱ्याला शेताच्या बांधावर ही सिस्टीम उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
गेल्या 4 वर्षामध्ये शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेला आहे. आता केंद्रात शरद पवारशिवाय पर्याय नाही. शरद पवारांना साथ देण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. डॉक्टर अमोल शिवाय पर्याय नाही. आपलं मत अमोल आहे.
राष्ट्रवादी पुन्हा प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.